मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. दिल्ली विधानसभेत भाजपाला घवघवीत यश प्राप्त झाल्यानंतर सातपूर मंडळाच्या वतीने आनंद उत्सव साजरा. दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने 48 जागा जिंकत आपणच बाहुबली असल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले आहे. दिल्लीमध्ये सत्ता येणार हे निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाच्या वतीने आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या अशोकनगर येथील कार्यालयासमोर आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांना लाडू वाटप करण्यात आले. या आनंद उत्सवामध्ये आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सातपूर मंडळाचे अध्यक्ष श्री भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, रवींद्र जोशी, राजेश दराडे, संजय राऊत, रामहरी संभेराव, CA Manoj Tambe, Balasaheb Bhojane, Dasharath Lokhande, Manoj Tambe, Pandurang Khotre, Mangala Khotre, Sangeeta Shelke, Ravi Bhor, Nilesh Bairagi, Nilesh Joshi, Roshan Hire, Vicky Patil, Swati Kothawade, Nilesh Sonar, Shubham Chikhale, Suresh Haldar, Dinesh Chavan यांच्यासह भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिल्लीमध्ये आज, दिल्लीतच नव्हे, संपूर्ण भारत देशामध्ये आज अतिशय जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. जवळपास 70 जागांपैकी 47 जागा या भारतीय जनता पार्टीने मुसंडी मारलेली आहे आणि जवळपास 27 वर्षांनंतर ही सत्ता भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. आदरणीय आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी तीन वेळेला मुख्यमंत्रीपद, तीन वेळेला पंतप्रधानपद, यामध्ये जे काय कामं केले त्यावर लोकांचा, त्यांच्या कार्यप्रणालीवर सर्व नागरिकांचा विश्वास आहे आणि त्यामुळे त्यांनी लोकांच्या जनतेमध्ये हृदयावर स्थान मिळवलेलं आहे नरेंद्र मोदीजी. आणि मोदीजींवर विश्वास ठेवून आज दिल्लीमध्ये आपल्याला चांगलं बहुमत मिळालं. स्वतः मुख्यमंत्री यांना त्यांची स्वतःची जागा सुद्धा राखता आलेली नाही आहे. प्रचंड मतांनी ते पडलेले आहेत आणि त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांचे सर्व सीट हे त्यांनी गमावलेले आहे आणि मोठ्या मताधिक्याने आज भारतीय जनता पार्टी विजयी झालेली आहे. त्यांनी मग काय दारूचं धोरण आणलेलं असेल, भ्रष्टाचार केलेला असेल, हे जे काय त्यांचा पूर्ण कार्यकाळ होता.
विजयाबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. 3 दिवसापूर्वीच आमदारताई सीमाताई हिरे, अण्णा हजारेंची भेट झाली. त्याच दिवशी दिल्लीचं आपलं मतदान चालू होतं. त्याच दिवशी अण्णा हजारे सांगितलं बा, केजरीवालांनी जनतेचा भरम निराश केलेला आहे आणि देवेंद्रजी हे शब्द पाळणारे आहेत. तर तसंच घडलं आणि जनतेने भरभरून मतदान करून भाजपाला विजयी केल्याबद्दल मी दिल्लीच्या जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.